आज बघा मी पावची Recipe बनवते, त्याला बन पाव पण बोलतात. त्याच्यासाठी मी एक वाटी मैदा घेतलाय. आता आपण चाळून घ्यायचं आहे सगळं. इथं मिल्क पावडर घेतली 2 चमचे, आपण टाकायचे आणि 2 चमचे पिठी साखर आहे. हे आपलं खायचा सोडा, हे बेकिंग पावडर हे पण टाकायची आणि मीठ. आता सगळं आपल्याला चाळून घ्यायचं बघा चाळणीने चांगलं. हे बघा मी चाळून घेतलंय चाळणीने सगळं. आता ह्याच्यामध्ये बघा मी 2 चमचे दही घेतले पण टाकायचं आपल्याला. आता मिक्स करून घेऊ. हे बघा चांगलं मिक्स करून घेतले दही टाकून. इथे यीस्ट घेतली नाही मी, बिना यीस्टचं बनवते. आता इथं 2 चमचे आपलं तेल आहे, गोडं तेल, हे टाकायचे, पण मिक्स करून घेऊ. आता ह्याला बघा चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, आपलं सगळं मिक्स झालं पाहिजे. आता इथं मी हलकंसं कोमट दूध घेतलंय, ना गरम आहे ना थंड आहे. आता याला आपण दूध टाकून हे पीठ मऊसूद मळून घेऊया. हे बघा मी दूध टाकून पीठ असं मळून घेतलंय. आता ह्याच्यात आपल्याला थोडासा मैदा टाकून हे पीठ चांगलं असं एक संग करायचंय. आता इथं बघा थोडंसं तेल टाकते मी. आता हे पीठ आपल्याला चांगलं अजून मऊसूद करून घ्यायचं एकदम. हे बघा एकदम मुलायम मुलायम केले मी असं, त्याला जाळ्या जाळ्या पण पडतायत. हे बघा असं करून घेतलं मी. आता याला आपण कट करूया असं. हे बघा मी 4 पाव बनवते इथं. आता बघा ह्यांना असं करून असं याचं तोंड असं दुमटून मला असं दाबून याला असं हे बघा असं ठेवून देऊ. इथं बघा असे मी गोळे करून घेतलेत. इथं केकचं भांडं घेतलंय मी, भांडं असं त्याला तेल लावून घेतलंय. आता याच्यामध्ये ठेवूया आपण हे, ताकी ते खाली चिटकावा नाही म्हणून. आता याच्यावरती बघा मी दूध लावते थोडंसं, ताकी त्याचा कलर लय मस्त येतो पावचा. सगळीकडे लावून घ्यायचं आपल्याला. इथं बघा मी कढई ठेवली, आता आपल्याला कढईमध्ये ठेवायचं आहे आणि याच्यावर झाकण लावून आपल्याला 35 ते 40 मिनिटं होऊ द्यायचं आपल्याला हे पाव. बघा आता मी ढाकण खोलून बघते. हे बघा असा कलर आलाय. भांडे कसे जाड असतात, पातळ असतात, तसं ते टाइम लागतो आपल्याला. आता याला बाहेर काढून घ्यायचं आपण. आता ह्याला बघा आपण तेल लावून घेऊया वरतून. तुम्ही याच्यावर बटर पण लावू शकता. ते कडक असतात ना, मग त्यांना असं झाकून ठेवलं का नरम होतात. आता याला आपल्याला टावेल झाकून ठेवायचा, जाड कपडा अर्धा घंट्यासाठी.
बघा अर्धा तास झालाय. आता बघूया आपण पाव कसे आपले झालेत. थंड झाले त्यांना, किती मस्त बनलेत. बघा तयार आहेत आपले बन पाव म्हणा, ब्रेड रोल म्हणा. ते व्हिडिओ आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा किती असं मस्त मी पीस कट करून घेतलेत बघा. याला आपण चाय संग खाऊ शकतो, बटर लावून खाऊ शकतो, जॅम लावून खाऊ शकतो.